मधुमेह म्हणजे डायबेटीज म्हणजे शरीरातील रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित न राहणे. हा एक दीर्घकालीन विकार असून योग्य उपचार, आहार आणि दिनचर्येने नियंत्रणात ठेवता येतो. मधुमेहाचे प्रकार. प्रकार 1 मधुमेह म्हणजे टाईप 1 डायबेटीज. शरीर इन्सुलिन तयार करत नाही. सहसा बालपणात किंवा तारुण्यात आढळतो. इन्सुलिनचे इंजेक्शन आवश्यक असते. प्रकार 2 मधुमेह म्हणजे Type2Diabetes. शरीर इन्सुलिन तयार करत असले तरी ते योग्य प्रकारे वापरू शकत नाही. प्रौढांमध्ये अधिक सामान्य. आहार, व्यायाम आणि औषधांनी नियंत्रण करता येतो. 3 गर्भावस्थेतील मधुमेह म्हणजे जेस्टेशनल डायबिटीज. गर्भवती महिलांमध्ये आढळतो. डिलिव्हरीनंतर सहसा कमी होतो, पण नंतर टाईप 2 मधुमेह होण्याची शक्यता वाढते. वॉर्निंग. लक्षणे: सतत तहान लागणे, वारंवार लघवी होणे, थकवा वाटणे, वजन अचानक कमी होणे, जखमा उशिराने भरून येणे, त्वचेवर खाज, बुरशी. मधुमेहावर नियंत्रणासाठी उपाय. संतुलित आहार, कमी साखर व कार्बोहायड्रेट्स, होल ग्रेन्स, फळे, भाज्या, भरपूर पाणी. नियमित व्यायाम, चालणे, योगा, सायकलिंग, पोहणे. औषधे किंवा इन्सुलिन डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावे. तणाव टाळा, ध्यान, प्राणायाम उपयोगी. नियमित तपासणी, रक्तातील साखरेची नियमित चाचणी, फास्टिंग, PPBS, HbA1c. डॉक्टरांकडे कधी जावे? साखरेची पातळी नियंत्रित राहत नसेल, डोळ्यांचे पायांचे त्रास सुरू झाल्यास, वारंवार चक्कर, थकवा वाटत असल्यास. अधिक माहितीकरिता आमच्या हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोदोली, कोल्हापूर. शुगर विकारावर 100% खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकर, 5758558817. प्रथम औषधोपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन म्हणजे लघवी बॉटलमधून घेऊन यावी. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिरसमोर, पट्टण कोदोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार. धन्यवाद.